सोलापूर शहरातील कायदा सुव्यवस्था नियंत्रित ठेवण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार सजग झाले आहेत. सोलापुरात रात्री 10च्या पुढे अनेक ठिकाणी नाकाबंदी करीत विनाकारण फिरणारे आणि ट्रिपल सीट फिरणारे यांच्यावर थेट कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्तांनी काढले आहेत.
सोलापूर शहरात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोलापूर शहरामध्ये रात्री 10च्या पुढे नाकाबंदी आदेश जारी केले आहेत. यामध्ये रात्री 10 नंतर ट्रिपल सीट फिरणारे, स्टंटबाजी करणारे, विना कागदपत्र वाहन चालवणारे आणि मद्यप्राशन करून वाहन चालवणारे अशा अनेक कारणांसाठी सोलापुरात शुक्रवारी 60 ठिकाणी नाकाबंदी केली होती. या दरम्यान अनेक चारचाकी वाहनांना अडवून त्यांच्या कागदपत्रांची तपासणी केली, डिक्की तपासली, तसेच अनेकांवर कारवाई सुद्धा केली. ही कारवाई कन्ना चौक या भागात करण्यात आली. या दरम्यान पोलीस उपायुक्त हसन गौहर आणि सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेकांना दंडही आकारण्यात आला.
माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार सर यांनी सोलापूर शहरात जे संध्याकाळी रात्री विदाऊट ट्रिपल सीट फिरतात, गोंगाट करत फिरतात, गाड्यांच्या कोंबड्या काढून फिरतात, त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत शहरात 60 ठिकाणी नाकाबंदी लावली आलेली आहे. तसेच पायी पेट्रोलिंग, पायी गस्त सुरू आहे, जेणेकरून शहरात शांतता सुव्यवस्था चांगली नांदावी, सामान्य नागरिकाला जीवन सुकर व्हावं या दृष्टीने नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. तरी सोलापूर वासियांनी पोलिसांना सहकार्य करून विनाकारण काही काम नसताना विना रस्त्यावर फिरू नये, गोंगाट गर्दी गोंगाट करू नये असं.